जय शिवराय मित्रांनो. अकोले तालुका एक अविस्मरणीय सौंदर्याने नटलेला परिसर आणि सह्याद्री रांगेतील स्वच्छंद भटकंती करण्याचे हे ठिकाण. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला अकोले तालुका म्हणजे नगर जिल्ह्याचे काश्मीरच म्हणावे लागेल. अनोखं निसर्ग सौंदर्य, जलोत्सव, काजवा महोत्सव, फुलोत्सव आणि विविध सांस्कृतिक गोष्टींनी समृद्ध असलेला हा तालुका म्हणजे सर्व ऋतूंमध्ये भटकंतीसाठी सर्वोत्तम ठिकाण आहे. हिरव्यागार वनराईच्या कुशीतून शेकडो फूट उंचावरून फेसारत वाहणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धबधब्यांची मालिका, थंडगार झोंबणारा वारा, कधी रिमझिम तर कधी तुफान कोसळणारा पाऊस आणि लगेचच शुभ्र धुक्यांनी लपेटून घेतलेले रस्ते. या रस्त्यांच्या खाली उतरले तर पायाखाली अवतरतात हिरवेगार गालीचे. हे निसर्ग सौंदर्य पाहत पुढे चालत असतानाच आपल्या सभोवताली हरिश्चंद्रगड, रतनगड, अलंग, मदन, कुलंग ही पर्वताराजी आपल्यातील साहसाला आव्हान देतच आपल्या पुढ्यात उभी ठाकत असत. अशा या निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटायचा असेल तर अकोला तालुक्यात जायलाच हवे मित्रांनो. हरिश्चंद्रगड हा ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्त्र असा डोंगर आहे. येथील शिखर अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात उंच शिखरापैकी एक आहे.
एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड होय. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. बाकी सर्व किल्ल्यांप्रमाणे हा देखील आदिवासी कोली महादेव समाजाकडेच होता. या किल्ल्याला या समाजाची इतिहासाची पार्श्वभूमी आहेच, परंतु त्याचप्रमाणे मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची देखील पार्श्वभूमी आहे. हरिश्चंद्रगडाला दोन हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. साडेतीन हजार वर्षांहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुरात व मत्स्यपुराणात आढळतो. रतनगड हा महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील रतनवाडी गावात प्राचीन असा किल्ला आहे. रतनगड हे महाराष्ट्रात ट्रेकिंगसाठी अतिशय प्रसिद्ध आहे आणि भंडारदरा येथील पर्यटन प्रसिद्ध स्थळांपैकीच एक आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून अंदाजे चार हजार दोनशे पन्नास फुटावर उंचीवर आहे. रतनगडाचा किल्ला शिवाजी महाराज यांनी वापरला होता. किल्ल्याला पुणे, साम्रद, कोकण आणि त्र्यंबक ही चार प्रवेशद्वारे आहेत. ही नावे दरवाजा ज्या विभागाकडे म्हणजे किल्लेदाराच्या राज्याच्या चारही दिशांना असणाऱ्या भागांवरून दिली आहेत. अलंग, मदन, कुलंग हे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अत्यंत अवघड असे किल्ले आहेत. घनदाट जंगल व विरळ वस्तीमुळे हा परिसर जरा त्रासदायकच आहे. गडावर जाण्याच्या अवघड वाटा, भरपूर पाऊस यामुळे हे किल्ले तसे उपेक्षितच आहेत. कळसुबाईच्या रांगेत असणारे अलंग, मदन आणि कुलंग हे तीन किल्ले लक्षवेधक आहेत. किल्ल्याचा माथा म्हणजे एक प्रशस्त पठारच आहे. किल्ल्यावर राहण्यासाठी गुहा आहेत, तसेच पाण्याचे टाकेसुद्धा आहेत. किल्ल्यावर इमारतींचे काही अवशेष व एक छोटेसे मंदिर देखील आहे. पूर्वेला कळसुबाई, औंढचा किल्ला, पट्टागड, बितनगड, उत्तरेला हरिहर, त्र्यंबकगड, अंजनेरी, तर दक्षिणेला हरिश्चंद्रगड, आजोबागड, खुट्टा, सुरका, रतनगड, कात्रा. मित्रांनो, या सर्व निसर्गरम्य ठिकाणांबरोबरच अजून एक अशी ठिकाण आहे जे अपरिचित व दुर्लक्षित राहिले आहे. ते ठिकाण अर्थातच फोफसंडी. चला तर मग मित्रांनो, माझ्याबरोबर या अद्भुत ठिकाणाची आपण सफर करूया. सह्याद्री पर्वताच्या कुशीत मांडवी नदीच्या तीरावर कुंजरगडाच्या पायथ्याशी वसलेले फोफसंडी हे गाव. गावाच्या नावालाही इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात पॉप नावाचा ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी दर रविवारी येत असे. त्यामुळे या ठिकाणाचे नाव पॉप संडे असे पडले. पण कालांतराने ह्या नावाचा अपभ्रंश होऊन फोफसंडी हे नाव पडले. ब्रिटिश काळातील पॉप या अधिकाऱ्याचे रेस्ट हाऊस आजही आपल्याला या इथे पाहायला मिळते. तसेच गावाच्या वायव्य दिशेस कुंजरगड आहे. मांडवी नदीचे उगमस्थान ह्या गावाच्या हद्दीतच असून तेथे दर्याबाईचे मंदिरसुद्धा आहे. पूर्वीच्या काळी मांडव्यगण ऋषींनी येथे तपश्चर्या केली होती, म्हणून या नदीचे नाव मांडवी असे पडले. ऋषींच्या तपाची गुहा आजही आपल्याला पाहावयास मिळते. ऋषींनी गावातील पश्चिममुखी हनुमानाची प्रतिष्ठापना केलेली आहे व खिंडीत कोतूर रस्त्याच्या कडेलाच भव्य गुहा असून आजही ती वापरात आहे. अतिदुर्गम गाव असलेल्या फोफसंडीत निसर्गाचा आविष्कार पाहायला मिळतो. वाऱ्याचे वेगाने येणारे, हवेत उडणारे धबधब्यातील पाणी व मध्येच धुक्याच्या आगमनाने संपूर्ण परिसर आकाशमय होतो. नगर जिल्ह्यातील हे गाव साधारणतः बाराशे ते तेराशे लोकसंख्या असलेले, तसेच बारा वाड्या व बारा आडनावाचे लोक इथे राहतात. चार महिने पावसाळ्यात जे शेतात उगवेल तेच व इतर कमवून आठ महिने रोजंदारीसाठी पुणे व ठाणे जिल्ह्यात येथील नागरिक ये जा करीत असतात. म्हातारी माणसे व लहान मुले घरी राहून आपले कुटुंब व घरे सांभाळतात. गावातील घरे जुन्या ढाटणीचे वीट, माती, दगड रचून वरती कौले व पत्रे दाबून टाकून बनवलेले आहेत. घरे शे एका शेजारी एक खेटून तर नव्याने घरसंकुलाचे मंजूर झालेले घरे सिमेंट, वाळू, पत्रे टाकून उभारली आहेत. पावसाळ्यात या ठिकाणी तुफान पाऊस पडतो. निसर्ग सौंदर्याने या गावावर मुक्त हस्ते उधळण केलेली आहे. कोतूरजवळ फोफसंडी हे गाव आहे. हे गाव चारही बाजूंनी उंच पर्वतांनी वेढलेल्या या गावात सूर्योदय इतर ठिकाणांपेक्षा तीन ते चार तास उशिरा होतो आणि सूर्यास्त तीन ते चार तास लवकर होतो. थोडक्यात इथला दिवस अवघ्या ते साठ आठ तासांचाच असतो. अकोले तालुक्यातून कोतुल, परसुंदे मार्गे आबिट खिंडीतून एकूण साधारणतः पंचवीस किलोमीटर प्रवासानंतर फोफसंडी गावात पोहोचता येते. पहाडा व किर जंगलात अकोले तालुक्यातील फोफसंडीसारखी कित्येक खेडी अशी आहेत की त्यात दोन प्रहारापर्यंत भगवान सहस्त्र रश्मींचा प्रवेश होत नाही. तर मग युगेच्या युगे जनमानसात प्रकाशित करणाऱ्या ज्ञानरश्मीला अवसर कुठून मिळणार, असा प्रश्न लेखक अत्रे यांनी उपस्थित केला होता. त्यांच्या या फोफसंडीत एस टी पोहोचायला एकविसाव्या शतकातील दोन हजार दहा हे सार उजडावे लागले.